तर हाय फ्रेंड्स, तर आता आम्ही जळगावला चाललो आहे. तर जळगावला आम्ही खुर्च्या घेण्यासाठी चाललेलो आहोत. तर ही बघा, हे खुर्च्या जिथं बनतात ती कंपनी आहे. तर आता सध्या इथं बांधकाम चालू आहे वर.
तर हा बघा, हा पूर्ण MIDC area आहे. तर फ्रेंड्स, आता आम्ही कंपनीमधून आलेलो आहोत. तर आम्हाला पाहिजे तशा खुर्च्या कंपनीमध्ये नाही आहे, तर आता दुसरीकडे असल्या तर बघू. बघा, आता आम्ही दुसऱ्या शोरूममध्ये आलो आहे फर्निचरच्या. तर इथं बघू असली तर. तर सर गेले आहे बघायला, तर आपण जाऊ. हे छोटी.
तर इथं खुर्चीच्या भरपूर व्हरायटी होत्या. तर ही येलो कलरची आहे. आम्हाला तशातून छोटी पाहिजे होती खुर्ची लहान मुलांना बसण्यासाठी. तर आम्हाला हवी तशी चेअर इथं नाही आहे आता सध्या.
तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. धन्यवाद.